नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने एकदम दाणेदार असे बेसनाचे लाडू पाहणार आहोत आणि हे लाडू अगदी टाळायला पण नाही चिटकत, खूप सुंदर होतात. बघू शकता तुम्ही किती सुंदर अचूक प्रमाणासहित आपण ही रेसिपी पाहिलेली आहे. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
अर्धा किलो बेसन पीठ, वाटीने जर मोजलं तर चार वाट्या इथं हे बेसन पीठ आहे. चारशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. वाटीने ही दोन वाटी पिठी साखर आहे. थोडेसे काजू बदाम असे बारीक कापून घेतलेले आहे. अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, याने हे लाडू खूप छान असे दाणेदार बनतात. अर्धीच वाटी रवा घेतला आहे. साजूक तूप एक वाटी आणि वजनाने जर मोजलं तर अडीचशे ग्रॅम. हे लाडूचं एकदम अचूक प्रमाणे खूप सुंदर दाणेदार असे लाडू बनतात. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. सगळं तूप एकदम टाकू नका, थोडं थोडं करून तूप टाका, नाही तर लाडूमध्ये तूप खूप जास्त होतं. पाच ते सहा चमचे तूप टाकून घेतलेले आहे. तूप छान थोडंसं असं गरम झालं की याच्यामध्ये आधी रवा टाकायचा आहे. अर्धा मिनटं इतका रवा थोडासा आधी परतून घेणार आहोत, अर्धा मिनटं इतका. परत इथं दोन तीन चमचे तूप टाकायचं आहे. गॅस मंदच ठेवा, मंद गॅसवरतीच आपल्याला भाजायचं आहे. भाजायला बऱ्यापैकी वेळ लागतो पण छान होतात मग हे लाडू. रवा अर्धा मिनिट इतका भाजला गेलेला आहे. आता हे जे बेसन पीठ आहे हे टाकून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. आता परत याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. थोडं थोडं करत तूप टाकत चला, एकदम तूप टाकू नका. या पद्धतीने केलं तर तूप जास्तही होत नाही, कमीही होत नाही, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. इथे थोडं तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण आपण रवा घेतला आहे. अडीचशे ग्रॅम तूप मी पूर्ण टाकलं आहे. परत मी वरून पन्नास ग्रॅम इतकं तूप टाकणार आहे, म्हणजे टोटल आपल्याला इथे तीनशे ग्रॅम इतकं तूप लागणार आहे.
हे लाडूचं मिश्रण छान झालेलं आहे. रवा टाकल्याचे आपले तीन फायदे होतात. पहिला तर या बेसन पिठाला गुठळ्या होत नाही. दुसरा, तूप जर जास्त झालं तर ते तूप शोषून घेतं. आणि तिसरा, हा बेसनाचा लाडू टाळ्याला चिटकत नाही आणि खूप छान असा दाणेदार बनतो. खूप सुंदर होता ते लाडू. आणि हे पीठ भाजायला मला बरोबर मंद आचेवरती अर्धा तास इतका लागलेला आहे आणि तूप मला इथे बरोबर तीनशे ग्रॅम इतकं तूप लागलेलं आहे. बघू शकतात, खूप जास्त तूपही टाकायचं नाही, नाही तर मग ते बसके लाडू होतात. हे एकदम अचूक प्रमाण आहे. आता इथे जे ड्रायफ्रूट आपण कापून घेतलेले ते ते टाकून घ्यायचे आणि परत दोन तीन मिनटासाठी छान असं परतून घ्यायचे. खूप असा मस्त खमंग सुगंध येतोय, म्हणजे लाडूचं पीठ परफेक्ट इतकं असं भाजलं गेलेलं आहे. मिश्रण छान झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि आता आपण हे जे मिश्रण आहे परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यात लगेचच आपल्याला पिठी साखर टाकायची नाही, थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे मिश्रण आणि मग आपण याच्यात पिठी साखर टाकायची. हे मिश्रण छान असं पसरून घ्यायचं म्हणजे लवकर गार होईल. इथे मिश्रण छान असं कोमट झालेलं आहे. आता याच्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची आहे. मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आता मिश्रणमध्ये दोघंही एकजीव करून घ्यायचे. साखर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता लाडू करून घ्यायचे. बघू शकतात किती सुंदर असं चकाकीबंद लाडू तयार होतो. याच पद्धतीने आता आपण सगळे लाडू करून घ्यायचे. बघू शकता इथे सगळे लाडू आपले झालेले आहेत. बरोबर हे पंचवीस ते सव्वीस लाडू होतात मध्यम आकाराचे आणि खूप सुंदर होतात हे लाडू. बघू शकतात अगदी मऊसूद आणि मधून जर पाहिले तर एकदम असे दाणेदार लाडू बनून तयार होतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.